तर आज यांचा सकाळ सकाळी ब्रेकफास्ट चालू आहे, कारण की यांना आज जायचं आहे लवकर कामाला. आज खूप दिवसानंतर लवकर जात आहेत. बघा, 10:15 झाले आहेत सकाळचे. नाहीतर हे आहेत ना, या टायमिंगला कधीच जात नाहीत कुठे. आणि आज फर्स्ट टाईम चाललेत, नाहीतर 11-12च्या नंतरच कधी पण जातात. आज एवढं घाईघाईत काय काम आहे?
अरे, एक्झिबिशनचे काम आहेत ना.
हां, आता जानेवारी एंडिंग आहे ना, त्यामुळे. आणि पिकू का अजून आमची उठली नाही, आज झोपली आहे. पिकू बघा इथे मस्तपैकी झोपले. आज अजून उठली नाही, नाहीतर सकाळी 5 वाजता उठते आणि परत 7 वाजता झोपते. इथे पिकू उठली आणि खेळायला पण लागली. घ्या तिच्या हातातलं. Good morning Piku.
Good morning.
हां, आता तुम्ही खायला
खाल्लं काय इथं? हे बघ.
खाल्ला नाही ते मीच ते हे हे निघालं होतं, ते ह्याच्यात अडकला होता.
बाई, हे दात जर लागलं ना याच्यात, ते खाईल पण.
हां.
आता फेकून दे असं.
ते मी लपवून ठेवलं होतं, तिला रात्री भेटला. चला बाबू, ब्रेकफास्ट करायचा. ॲपल, ॲपल कोणाला खायचं? ॲपल पप्पाला.
पप्पा पप्पा.
पप्पा कामाला चालले पिकू.
आता जायचं ना कामाला मला. पप्पा पप्पा पप्पा.
आज तू एकटीच आहे घरी. भोप मला बोलते भोप.
पप्पा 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 पप्पा.
चला, पिकूचा ब्रेकफास्ट बनवून घेते आता फटाफट. ए बॉल पिकू, मला दे.
मला दे, मला दे.
मला देते ना ती.
मला दे, मला दे. कोणाला देणार?
तुम्ही मध्येच हात घातला.
मम्मीला देते.
दे मला दे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ॲपल. हां, ते दे तिला हातात.
मग बॉल दे मला. ते दे पहिले. एक हाथ से ये दो, एक हाथ से वो दो. एक हाथ से पहले ये दो.
ते दे पिकू पप्पांना. हां, आता तुम्ही पण द्या.
लय हुशार आहे हा.
आता ते पण घेणार हा, हातातलं बघून बोल.
नाही येणार आता ते. धुतलेलं आहे ना?
मग धुवूनच ठेवते मी फ्रुट्स. चल दे, आपल्याला ज्यूस बनवायचा आहे त्याचा. कुठे घेऊन चालली? दे मला, ज्यूस बनवून देते तुला मी. नको ज्यूस? नाही, मग असंच खाणार आहेस काय? दे ना, मी ज्यूस बनवून देते बाबू तुला.
ते भिजत ठेवले तू?
हां, बदाम ना. हां, तिला त्या ॲपलमध्ये मिल्कशेक बनवून देते.
आणि दूध. चल बाय, मी निघालो.
तरे पण चालले आता कामाला. बाय कर बाबू पप्पांना. चालले पप्पा.
Bye darling.
<laughs> Darling आता रडायला लागेल ना, ती संध्याकाळपर्यंत थांबणार नाही.
Where is my Bluetooth?
I don't know. काढलंच नाही रात्री. हाय दो पप्पांना बाय कर जा. पिकूच्या अजून आंघोळ करायची आहे, ब्रेकफास्ट करायचा आहे, लंच करायचं आहे. ते चालले पप्पा. बाय कर, बाय बाय बाय. ते पप्पा चालले, बाय कर जा जा. वाकून बघते जा.
Bye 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 bye. ये पा देतो तुला, ये.
जा. अयो <laughs> दे बोलते दे.
चल बाय.
हा.
असंच करत उशीर होईल.
चला जा, मला पण काम आवरायची. गेले पप्पा ना, गेले पप्पा. तू बाय नाही ना केलं पप्पांना? चल ठीक आहे, दे ॲपल दे, आपण ज्यूस बनवूया आणि नंतर तू खा, मग तुला मी आंघोळ वगैरे घालते. हां चल. पिकूला आता आंघोळ वगैरे घालून झाली आणि तिला ॲपलचा ज्यूस पण दिला आणि आता पिकू खेळणार हो ना, खेळणार ना? तर पिकू खेळणार आहे मस्तपैकी आणि मी माझी कामं करणार आहे आणि नंतर मग तिला जेवण देणार. हो ना बाबू? थांब. आज पिकूला करमणार नाही, आज तिचा मामा पण घरी नाही आणि तिचे पप्पा पण घरी नाही. काहीतरी सांगते तुम्हाला. बोल बोल. काय दे? ती बोलते फोन दे माझ्याकडे. फोन पाहिजे? दे दे. तर चला आता माझी राहिलेली कामं करते मी पटापट आणि नंतर परत आता पिकू रडायला लागेल, तिला जेवण द्यायचं परत.
किती ओरडते बाबू. आज आमचं एक आहे ना पार्सल येणार आहे. मी मेशोवरून एक ऑर्डर केला होता, तर येणार आहे. आणि मला फोन आला होता की खाली या म्हणून रिसीव करण्यासाठी. तर आता आम्ही चाललो आहे खाली पार्सल आणण्यासाठी आणि घेऊन आले की मी तुम्हाला पण दाखवते काय मागवलं होतं. तर चला आता पहिला खाली जाऊन येते मी. तर इथे आपलं पार्सल आलेलं आहे. मी आणि पिकू जाऊन घेऊन आलो आणि आता आपण ओपन करूया. काय आहे ते? तू कुठे घेऊन चालली? दे ना, दे दे ना. तर हे बघा पार्सल. दे दे. हे आहेत ना स्पंज आहेत, ओटा गॅस वगैरे क्लीन करायचे. तर हे मी मागवले होते. अगं थांब, पडशील पिकू, दे ना मला. तर हे आहेत 5 असतात, 170 रुपीज, 5 आहेत. पिकू काय ते बॉक्स टाकून दे, नको तो आता. रात्रीचे 12:30 झालेत
लेट झालोय आज.
आणि आमची पिकू बघा पप्पांना घ्यायला दरवाजात हजर.
पिकू
मागे ये बाबू,
जा मागे जा. जरा ट्रेनमधून आलो, हात पाय जरा धुऊ दे.
घे. हात पाय धुऊ देत पप्पांना. ये बाबू मागे ये. बाहेर कुठे चालली आता? ये रात्रीचे 12:30 झालेत.
तुला
पिकू पिकू, अरे रात्रीचे 12:30 झालेत, मागे ये.
ते टाटा करते आपल्या दोघांना.
तिकडे बाहेर कोणाला काहीतरी बाय करते. हे बघा रात्रीचे 12:30ला 5 मिनिटं आहेत आणि पिकू बघा आमची बाहेर चालली रात्रीची. हे ती बघा, अरे पडली पडली पडली. अबू ये चल मागे.
धर तुझी सर्दीची गोळी.
हा मला सर्दी झाली त्यामुळे गोळी घेऊन आलेत. पिकू ये.